Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील अल्पबचत भवन येथे मोठ्या थाटामाटात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यात गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात महाराष्ट्रभर समाजकार्याच्या माध्यमातून बलुतेदार, भटक्या विमुक्त तसेच शोषित पीडितांचे प्रश्न सोडवून आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे अखिल भारतीय बलुतेदार विकास परिषदेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य बेलदार समाज महासंघटनेचे प्रदेश अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते जानकिराम पांडे यांनी केलेल्या उत्कृष्ट सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी समाजसेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात प्रामुख्याने पाचोरा भडगावचे माननीय आमदार श्री दिलीप ओंकार वाघ, फारुख शेख, मुफ्ती हरुण नदवी, अब्दुल मजीद जकरिया, हकीम चौधरी, प्रहार अपंग क्रांतीच्या समीना शेख, सातारा मुजमिल खान, श्री डोंगरे नगर यांची उपस्थिती होती. सामाजिक कार्यकर्ते जानकिराम पांडे यांच्या अथांग समाजकार्याबद्दल आयोजकांनी त्यांच्या कार्याचा गुणगौरव केला व अशा पात्र व्यक्तीला पुरस्कार देण्यात आला. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.